नमस्कार, मी प्रज्ञा. पाऊस म्हटला की अनेक प्रकारच्या गोष्टी समोर येतात. पाऊस जसा आपल्याला प्रिय असतो ना, तसा धरणी मातेलाही खूप प्रिय असतो. माझ्या दृष्टीने पाऊस हा धरणीचा सखा आहे आणि तो खूप दिवसांनी परत तिला भेटायला येतो. उन्हाचा ताप जसा जसा सहन होईनासा होतो तेव्हा असहाय्य झालेली धरती मातासुद्धा पावसाची स्वप्ने बघू लागते. धरती मातेचा प्रियकर वरूण कधी एकदा येतोय नि धरणी मातेला आपल्या कवेत घेतोय या भावात ती जणू गुंतून जाते. अगदी एखादी प्रेयसी जशी आपल्या प्रियकराची वाट पाहत डोळ्यात प्राण आणून बघत असते, तशीच धरणी मातेची दशा ही होते. वरुणाचे स्वप्न बघताना ती हरवून जाते. त्यामुळेच ही अशी कविता जन्म घेते. प्रिय सख्या पावसा. कवितेचं नाव आहे प्रिय सख्या पावसा. सखा रे प्रिय पावसा घायाळ का करीसी, सख्या रे प्रिय पावसा घायाळ का करीसी, स्पर्श अस्पष्टही तुझा मन हे बावरे करसी, स्पर्श अस्पष्टही तुझा मन हे बावरे करीसी. गोऱ्या गाली थेंब पडता भान कसे हरपून जाई, गोऱ्या गाली थेंब पडता भान कसे हरपून जाई, हात तो गालावरी सख्याचा मज भास तसा का रे होई, हात तो गालावरी सख्याचा मज भास तसा का रे होई. धारा मृदू पडता अंगावरी, धारा मृदू पडता अंगावरी, तनु अशी शहारून जाई, प्रिय सख्याच्या बाहुपाशी जणू ही प्रिया धरती विरून जाई, जणू ही प्रिया धरती विरून जाई. हे धरणीचं आपलं प्रियकरासाठी पडलेलं स्वप्न आहे, त्याचा आभास आहे. कशी वाटली कविता? धन्यवाद.